दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांवर ट्रॅफिक पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. यामुळे शाळकरी मुली आणि महिलांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
Nashik रोड परिसरात ट्रॅफिक police आयुक्तांच्या आदेशानुसार रिक्षा चालकांवर विशेष मोहीम राबवली जाते. या मोहिमेअंतर्गत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर कडक कारवाई केली जाते. विशेषतः बिना वर्दीने प्रवास करणारे, फ्रंट सीटवर प्रवासी बसवणारे आणि सिग्नल तोडणारे रिक्षा चालक पोलिसांच्या लक्षात आहेत. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ही कारवाई महत्त्वाची आहे. त्यामुळे शहरात वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करण्यासाठी हा प्रयत्न आहे. या मोहिमेचा उद्देश वाहतुकीत सुधारणा करून रस्त्यावर सुरक्षितता वाढवणे हा आहे. या कारवाईने महिला व शाळकरी मुलींनी कुठेतरी समाधान व्यक्त केलंय. अशी कारवाई अशा बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात यावी अशी चर्चा बऱ्याच दिवसांपासून चालली असताना ही कारवाई झाल्याने महिला व शाळकरी मुलींनी कुठेतरी समाधान व्यक्त केलं आहे. अशा प्रकारची कारवाई अशा बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात यावी अशी बऱ्याच दिवसांपासून नागरिकांमध्ये चर्चा चालू होती. अशा बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई कधी होणार असे प्रश्न अनेकदा उद्भवले जात असताना या कारवाईने आता सर्व नागरिकांमध्ये समाधानाचे चित्र आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.